आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा आमची मुंबई न्यूज कुठेही नाराज नव्हतो नाव असणं नसणं त्याच्यापेक्षा वंदे भारत ही गाडी सुसज्ज गाडी आपल्या मोदी साहेबाच्या आशीर्वादाने संभाजीनगर ते मुंबई ही गाडी सुरू होऊ राहिली आणि विशेष म्हणजे त्या गाडीच्या स्वागतासाठी मी गेलो आणि गाडी आपण बघित कमी वेळात ही मुंबईला पोहोचणारी गाडी आहे आणि सगळ्या सुविधा असणारी ही गाडी आहे नाव असलं काय नसलं काय आपल्या संभाजीनगरला गाडी मिळते याच्यात मला आनंद आहे नावापेक्षा आणि म्हणून मी त्या गाडीचं स्वागत केलं मोदी साहेबांचं स्वागत केलं रेल्वे मंत्री मोद्यांचं स्वागत केलं मला नावापेक्षा काम महत्त्वाचं हो मंडळाचा विस्तार हा फक्त एकनाथजी शिंदेसाहेब देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा सांगू शकतील बाबतीत मी सांगू शकत नाही कोणावर रखाडला काय रखाडला पण तुम्हाला सांगतो सरकारचं काम चालू आहे मंत्रिमंडळ विस्तार जरी रखाडला तर काम रखाडलेलं नाही काम झपाट्यांचं शिरसर साहेब म्हणल्याप्रमाणे जयंत पाटलांमुळे रखडला आहे तर म्हणजे बाहेरून येणाऱ्यांना परत एकदा मंत्रिपद मिळून आपल्यातले म्हणजे मित्र आहेत गोगोळे साहेब वगैरे परत अजून एकदा मंत्रिपदापासून वंचित राहणार आहेत शिरसर साहेब काय म्हणले मी काही बघितलं नाही मी काही ऐकलं नाही म्हणून मला वाटतं की मला काही त्याच्या बाबतीतलं माहिती नाही त्याच्या बोलणं हे उचित होणार गुरुवारीमध्ये मराठा समाजाच्या आरक्षणासाठी विशेष अधिवेशन बोलवलं आहे ते अधिवेशन होईल असं वाटतं फेब्रुवारी आता स्वतः सी एम साहेबांनी सांगितलं की आपण विशेष अधिवेशन बोलवणार सी एम साहेब बोलले म्हणजे सगळं सी एम साहेबाला अधिकार आहे त्याच्यामुळं ते बोलले म्हणजे ते होणारच जागा वाटा लोकसभेच्या जागा वाटावर जयंत पाटील आणि उद्धव ठाकरे यांच्या चर्चा झाली आणि या चर्चेमध्ये काँग्रेसचे एकही नेते उपस्थित होते आणि जयंत पाटील यांनी कारण दिले की दिल्लीत नेते जे काँग्रेसचे नेते दिल्लीला गेले पण मला काय म्हणायचं उद्धव साहेब असतील जयंत पाटील असे नेत्यांना विचारलेलं बरे त्यांचे जागा वाटप मुंबईला होणार का दिल्लीला होणार का दिल्लीला किती वाऱ्या होणार त्यांच्या हे त्यांनाच तुम्ही विचारू शकता त्यांच्या जागा वाटपाविषयी मी काहीच बोलू शकतो काय ते आहे अशा अनेक तारखा त्यांच्या झालेल्या संजय राऊत आणि साहेब हे सकाळी उठले तर ते त्यांना हे सरकार दिसतं एकनाथ शिंदे दिसते म्हणून मला सांगायचं की आतापर्यंत तुम्हीच आम्हाला तारखा कळवलेल्या आहे किती तारखा झाल्या तुम्ही तुमच्यात काढून बघा ते आणि आतापर्यंत किती वेळ कधी तीन तारीख म्हणले कधी एक तारीख म्हणले कधी वीस तारीख म्हटले कधी दहा तारीख म्हणले मला वाटतं आपण त्यांना विचारलेलं बरं राहील मला वाटतं त्यांना झोपीच स्वप्न पडत असं आणि एक तारीख दोन तारीख तीन तारीख हे सकाळी रात्री स्वप्न पडतं सकाळी ते तुमच्यासमोर बोलते राम मंदिराचे इथल्या फक्त लोकांनी म्हणजे नारेज देत बसायचा आणि हे प्रकल्प सगळे तिकडे जाणार याची कल्पना मला नाही कुठलेही प्रकल्प तिकडे चालले नाही पण वावड्या उठवल्या जातात हा प्रकल्प तिकडे चालला तो प्रकल्प तिकडे चालला एखादा दाखवून द्या ना की हा प्रकल्प तिकडे जाऊन सुरू झाला दाखवून द्या संभाजीनगर म्हणून आपलं पुन्हा एकदा नाव चर्चेत आहे लोकसभेसाठी काय शिंदे साहेबांनी जे काही सांगितलं ते काम आम्ही करू ते जे उमेदवार देतील ते उमेदवाराला आम्ही निवडून आणण्याचं काम करू पण एक मी आपल्याला सांगतो पांडुरंगाच्या या भूमीत सांगतो की शिंदे साहेबाचा सा खासदार हा दिल्लीत जाईल एवढं मी तुम्हाला संभाजीनगरचा सांगतो झालेली याच्यात पक्षाचा काही संबंध नाही मात्र मग आता अशा व्यवस्था पक्ष जे होतो आपला घेईनच ना श्री मग आता मोदी साहेब श्रेयने मोदी भाजपचे पंतप्रधान म्हणून श्रेय घेऊ नये का ते श्रेय घेणार ना कारण त्यांच्या काळात होतं माझ्या काळात जरी भक्तनिवास होत असत हे श्री कोणाला भेटन मलाच भेटन ना मग मं राम मंदिर जर मोदी साहेब बांधित बांधित असते कोर्टाची बाजू वगैरे सगळं सांभाळून मग श्रेय काय दुसऱ्याला द्यायचं का कोणाला साधी गोष्ट आहे त्यांना श्रेय मिळवून त्यांना श्रेय मिळालं म्हणजे भाजपाला आणि yes. राम भक्ताला श्रेय सगळेच त्याच्यात सहभागी आहे अनेक संभाजीनगरचे राम भक्त आपण पंढरपूरला तीन वर्षापासून काम करतात ते काही भाजपचं म्हणून नाही पण राम भक्त म्हणून तिथं काम करतात पुढं मी अयोध्याला दोन तीन वेळेस गेलो तर मला ते भेटले साहेब आम्ही संभाजीनगरचे साहेब आम्ही जालन्याचे मग त्यांना काय पक्ष विचारला की मी तुम्ही कोणत्या पक्षाचे म्हटलं आणि बाळासाहेब ज्या वेळेस होते तर बाळासाहेबाच्या काळात मी तुम्ही बघितलं असतात बाळासाहेब काय बोलले काय नाही आहे तुम्हाला माहित आहे सगळं मी बोलण्यापेक्षा भाजप वगैरे काही नाही हा राम भक्ताचा विजय सगळा धन्यवाद मी आपल्याच पातळीवर बोलन आता ते त्यांच्याकडे काय बोलले काय नाही मला याची काही कल्पना आम्ही बिनधास्त आहे आम्हाला धाक नाही धोक नाही समोरच्याला धाकदुख आहे काय कारण आम्हाला काही धाकदुख आमच्या चेहऱ्या काही वाटतंय का आम्ही कायदेशीर सगळ्या बाजू तपासून आम्ही हे सगळं केलेले आणि आम्हाला खात्री आहे न्याय तर आमचा विश्वास आहे की निकाल हा आमच्या बाजून लागेल आमची मुंबई आवाज महाराष्ट्राचा आमची मुंबई न्यूज लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि सबस्क्राईब करा